Sir, sir,
कोण आहात तुम्ही? काय हवंय?
सर, खाली गेटवर टूलेट बोर्ड लावलेला बघितला मी. घर अवेलेबल आहे का सर?
हो, आहे ना. ते सगळं ठीक आहे. तुम्ही किती लोक आहात? सिंगल की फॅमिली?
माझी फॅमिली इथे राहत नाही सर. मी सिंगलच आहे.
हं, सिंगल आहे का?
हो सर, माझं घर गावात आहे. इथे शहरात नोकरी शोधायला आली होती. नेहमी नेहमी इथे इंटरव्ह्यूसाठी मी नाही येऊ शकत, म्हणून म्हटलं जरा इथेच घर शोधून घ्यावं.
हो, असं आहे का?
हो सर.
मी पण तुम्ही जसं म्हणताय, जे कोणी मॅरीड नाहीत, सिंगल आहेत त्यांनाच रूम देऊ इच्छितो.
अच्छा.
पण तुम्ही जॉब करत नाही आहात ना? तरी रेंट व्यवस्थित द्याल ना?
हो, रेंट द्यायला मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे सर. एकदम वेळेवर मी तुमचा रेंट देईल.
हं, हं.
मी रूम बघू शकते का?
हं, ठीक आहे. या, दाखवतो. या.
हं.
आत या ना.
हं.
रूम कशी वाटली? आवडली की नाही?
अरे वा सर, ही खोली तर खूप रिच आहे. रेंट किती आहे सर?
फक्त 7,000 आहे.
बाप रे, 7,000! सर, हे तर खूप जास्त आहे सर.
अरे, हे तुम्ही काय बोलताय? अशा एरियातली अशी रूम तुम्हाला बाहेर 10,000च्या वरमध्ये मिळेल. आमच्या रूममध्ये कॉट आहे, AC आहे, TV सुद्धा आहे. सगळंच तर आहे ना?
सर, मला एसीमध्ये झोपायची सवय नाही आहे सर.
हां. हे बघा, तुम्हाला AC नको असेल तर AC बंद ठेवा ना. मोठी रूम आहे, नवीन बिल्डिंग आहे. म्हणूनच मी रेंट इतकं सांगतोय.
सर, प्लीज सर, थोडं कमी करा ना प्लीज.
ठीक आहे. तुम्ही इतकी रिक्वेस्ट करताय म्हणून तुम्ही 6,000 द्या.
सर, 5,000 करा ना सर, प्लीज सर, प्लीज.
अरे काय मॅडम तुम्ही? अशीच रूम तुम्ही बाहेर कुठे शोधा, 10,000च्या खाली मिळणार नाही. तुम्ही 5,000 कसे काय म्हणू शकता?
असं काही नाही आहे, मला अजून नोकरी मिळाली नाही आहे ना.
अच्छा, तर एक काम करा. जोवर तुम्हाला काम मिळत नाही तोवर तुम्ही 5,000 द्या. पण एकदा तुम्हाला जॉब मिळाला ना, तुम्हाला 6,000 द्यावे लागतील.
हं.
Okay?
Okay sir, thank you.
<laughs>
Sir, advance किती द्यावा लागेल?
2 महिन्याचा रेंट तुम्ही 10,000 द्या.
ओके सर, इथे जवळपास ATM कुठे आहे?
ATM खालीच आहे मॅडम.
बरं सर, मी आत्ताच जाऊन पैसे काढून येते.
हो, ठीक आहे. तुम्ही खाली जाऊन पैसे काढून आणा, तोवर मी इथे डॉक्युमेंट रेडी करून ठेवतो.
ठीक आहे सर.
ठीक आहे ना?
हो, ठीक आहे. हो.
या.
हं. ठीक आहे सर, मी खाली जाऊन पैसे काढून येते.
ठीक आहे. 1 मिनिट थांबा, मी येतोच.
Okay sir.
हे बघा, तुमचे सगळे डिटेल्स यात लिहिता का?
बरं, ठीक आहे ना सर. हं.
हं. ओके. तुम्ही पैसे काढून किती वेळात इथे येणार?
मी बस तासाभरात येते सर.
ओके, असं आहे तर. ठीक आहे. तोवर मी घरी जाऊन अग्रीमेंटचे पेपर तयार ठेवतो. तुम्ही जरा लवकर याल हां.
हां, ठीक आहे ना sir. Okay sir.
Bye.
Bye sir. Sir? Sir.
अरे आलात का? अच्छा, अच्छा. या आत या.
हो.
हं. तुम्ही इथे बसा. तोवर मी आत जाऊन अग्रीमेंटचे पेपर्स घेऊन येतो.
Okay sir.
हं. हं. हे आहे तुमचं रेंटल अग्रीमेंट. हे तुम्ही व्यवस्थित वाचा, यावर साईन करा आणि मला परत करा.
ठीक आहे सर. हे घ्या सर.
हं. <chuckles> हं.
अरे सर, मोजून तर घ्या एकदा.
काही हरकत नाही. तुमच्यावर माझा विश्वास आहे.
Thank you sir.
<chuckles> अच्छा, ही चावी ठेवा.
बरं, ठीक आहे सर.
अच्छा, तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे.
हां?
आजपासून हे घर माझं नाही, हे घर तुमचंच समजा. अगदी व्यवस्थित, स्वच्छ आणि टापटीप ठेवायचं आहे. ठीक आहे?
हं.
आणि अजून एक अट सांगायचं विसरलो.
काय आहे सर?
तुम्ही इथे राहिल्यावर बॉयफ्रेंड किंवा इतर कोणाला इथे आणायचं नाही.
हं, हं.
मुली कितीही येऊ शकतात, पण कोणी मुलगा नाही येऊ शकत.
हं. हां.
या घरात माणसं येऊ नाही शकत हे फक्त तुमच्या मित्रांबद्दल नाही म्हणालो.
हं, हं.
तुमचे वडील, भाऊ किंवा काका कोणीही इथे येऊ नाही शकत. माणसाची सावली पडली नाही पाहिजे.
अरे सर, मला भेटायला इथे मुलीच येणार नाही तर मुलांची गोष्ट तर दूरच आहे.
असं नाही, मुली कितीही येऊ शकतात आणि कितीही वेळ थांबू शकतात. फक्त माणसांना प्रवेश नाही हे म्हणालो.
हे काय? यांचं बोलणं काय मला नीट वाटत नाहीये. हां, ओके सर.
अच्छा, ते सगळं सोडा.
हं.
तुम्ही केव्हापासून येता इथे?
उद्या येऊन जाईल सर.
हं, ओके.
हं.
अच्छा, मग उद्या भेटूया.
हां, ठीक आहे सर.
हं.
हो. बापरे! हां.
अरे देवा! किती गरम होतंय. हे काय? इंटरव्ह्यूसाठी तर वेळ होतोय. लगेच निघावं लागेल. हं? आता हे काय आहे? इथे तर पाणीच येत नाहीये. मला तर इंटरव्ह्यूसाठी वेळ पण होतोय. काय प्रॉब्लेम आहे? हं? हे फोन का उचलत नाहीये? हं. उचला ना यार. किती वेळ लावणार आहे? मला वाटतं खाली जाऊनच बोलावं लागेल. सर? सर?
हां, बोला.
सर, बाथरूममध्ये पाणी येत नाहीये. मला उशीर होतोय. इंटरव्ह्यूला जायचंय मला. मोटर ऑन करा ना सर.
काय म्हणता, पाणी येत नाहीये?
हं.
मी कालच टँक फुल करून ठेवला होता.
पाणी येत नाहीये सर.
अच्छा ठीक आहे, तुम्ही जा, मी मोटर ऑन करतो, 2 मिनिटात पाणी येईल.
हं. ठीक आहे सर.
अच्छा ठीक आहे.
हं.
ही दिसायला तर एकदम सुंदर आणि हिरोईनसारखी दिसते. हिला कसं पटवायचं? ट्राय करूया.
हो. हं. कोण आहे?
मी आत येऊ शकतो का?
अरे सर, हे तर तुमचंच घर आहे. मला का परमिशन मागताय तुम्ही?
<chuckles> अच्छा, तुम्हाला रूम कशी वाटते? आवडते आहे ना?
हो, खूप आवडली आहे सर. थांबा मी चेअर घेऊन येते. बसा ना सर.
Thank you.
बोला सर.
काही नाही, मी असाच आलो. काय हो, पहिल्यांदा तुमच्या रूमवर येतोय. मला पिण्यासाठी काही विचारणार नाही का?
अरे माफ करा सर, माझ्याकडे तर गॅसच नाहीये. आता जाऊन मी विकत घेईल.
असं का? मग खाण्याचं कसं करताय?
बाहेरचाच सर. बाहेर गेल्यावर मी माझ्यासाठी खायला काहीतरी घेऊन येते सर.
असं आहे का? जर बाहेर खाल्लं तर तुमची तब्येत नक्कीच बिघडेल.
आता काय करणार सर, नोकरी मिळेपर्यंत थोडं सांभाळावं लागेल ना, फायनान्स सांभाळावं लागेल.
असं का? आज एका इंटरव्ह्यूला गेली होतीस ना? मग काय झालं?
नाही सर, सिलेक्शन नाही झालं.
अच्छा, हरकत नाही. ठीक आहे, ठीक आहे. तू काळजी नको करूस. आरामात ट्राय कर. नक्कीच तुला काम मिळेल.
हं.
तू रेंटचं टेन्शन अजिबात घेऊ नको. याला आपलंच घर समज. ओके?
हं.
काळजी नको करूस. तुझं सगळं चांगलंच होईल.
Thank you sir. तुमच्यासारखे चांगले हाऊस ओनर्स आजकाल फार कमी बघायला मिळतात.
<laughs> यात काय मोठी गोष्ट आहे. मला ओनर नको समजूस. एक चांगला मित्र समज. ओके?
Okay sir.
आणि मला अजून एक गोष्ट तुला सांगायची आहे. तुला कधीही कुठल्याही परिस्थितीत पैशांची गरज असेल तर मला विचार, मी नक्की देईन.
अरे काही हरकत नाही सर, तुम्ही कशाला त्रास करून घेताय?
तसं नाही गं. या शहरात जॉबशिवाय सगळं सांभाळणं किती कठीण आहे ते मला माहिती आहे. हं.
काय आहे सर हे?
अगं ठेव ना. जे तू मला ॲडव्हान्स the less ना, हे तेच पैसे आहेत. अगं ठेव ना.
काय झालं सर? तुम्ही पैसे का परत करत आहात?
अगं तसं नाही. तुला अजूनही काम नाही मिळालं ना, म्हणूनच पॉकेट मनीसारखं ठेव. जर तुला काही गरज पडली तर वापर. तुला कुठलं चांगलं काम मिळाल्यावर माझे पैसे परत करशील. तोवर तुम्हाला रेंट देणंच पुरेसं आहे. ॲडव्हान्स देण्याची काही गरज नाही. ठीक आहे?
ओके सर, तुमचं मन तर खूप मोठं आहे.
अच्छा, तुम्ही उद्या फ्री आहात?
हो, फ्रीच आहे. काय झालंय सर?
उद्या तुम्ही माझ्या घरी येऊ शकता का?
घरी? का सर?
मी विचार करतोय की तुम्हाला एक ग्रँड पार्टी देऊ.
काय झालं सर? काही स्पेशल आहे का?
स्पेशल वगैरे काही नाही. तुम्ही माझ्या घरी आलात ना, <laughs> त्याचसाठी. ॲक्च्युली म्हणायला गेलं तर पार्टी तुम्हाला द्यायला हवी. पण आतापर्यंत तुम्हाला काम नाही मिळालंय ना, म्हणूनच मी तुम्हाला पार्टी देतोय. उद्या तुम्ही घरी नक्की याल ना?
हो, नक्की येणार सर.
अच्छा, तर मी निघतो. उद्या भेटूया.
ठीक आहे सर.
उद्या मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे.
ते काय आहे?
आधी या तर, आल्यानंतर तुम्हाला स्वतःच कळेल.
Okay sir.
अच्छा चला, मी निघतो. बाय.
Bye sir.